सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील अभिनेत्री, गीतकार आणि कवयित्री मनीषा लक्ष्मण मिसाळ लोखंडे यांनी लिहिलेला ग्रंथ ओल्या गवताचा या काव्यसंग्रहाचे प्रकाशन दिनांक आठ मार्च रोजी सकाळी अकरा वाजता श्री बिरोबा विद्यालय पांगरी, तालुका माण येथे होणार आहे. तरी या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केलं आहे. या काव्यसंग्रहाचे प्रकाशन डॉक्टर मेहरू लोखंडे, सुलोचना लोखंडे यांच्या शुभहस्ते होणार असून प्रमुख पाहुणे पाठ्यपुस्तकातील कवी सुप्रसिद्ध गीतकार हनुमंत चांदुगडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर निमंत्रित कवी अनिल कदम, सोमनाथ सुतार, चंद्रकांत चाबुकस्वार, बाबासाहेब कोकरे हे कवी तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका ओंबासे मॅडम उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवी राहुल निकम करणार आहेत. सौ मनीषा लक्ष्मण मिसाळ लोखंडे वरकुटे मलवडी येथील रहिवासी असून अभिनयाच्या क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांनी अनेक मराठी चित्रपट, टीव्ही मालिकांमध्ये काम केलं आहे. अनेक गीते लिहिली आहेत. कुलदैवत श्री दरगोबा देवाची मराठीतून पहिली आरती मनीषा मिसाळ यांनी लिहिली आहे. कवयित्री सौ मनीषा मिसाळ यांच्या काही कवितांमध्ये वैविध्य, विशेषतः कवितेच्या आशयातील सकारात्मकता लक्षणीय आहे. त्यांचा हा पहिलाच काव्यसंग्रह निश्चित दखलपात्र. झाड आबाळ होऊन किती सोसते भार, तोंड देऊन ऋतूंना होते ते जगाचा आधार, अशा समृद्ध जाणीवाची कविता लिहिणाऱ्या मनीषा मिसाळ लोखंडे यांचा पहिलाच प्रयत्न वाखण्याजोगा या काव्यसंग्रहातून दिसतोय. काव्यसंग्रहाची प्रस्तावना या पाठ्यपुस्तकातील कवी हनुमंत चांदुगडे यांची असून सुप्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री अलका कुबल आठवले यांनी काव्यसंग्रहातील लिखित शुभेच्छा दिल्या आहेत. या प्रकाशन सोहळ्यासाठी लक्ष्मण मिसाळ, डॉक्टर विजय लोखंडे, डॉक्टर सौ अश्विनी लोखंडे, रुद्रराज मिसाळ, साहिल मिसाळ, चंद्रकांत पडळकर, सौ ज्योती पडळकर, संदीप दुर्गुडे, सौ शीतल दुर्गडे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व साहित्यिक रसिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन कवयित्री मनीषा मिसाळ लोखंडे यांनी केले आहे. महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी मी मृणालिनी यम.